10 दिवस मनोभावे सेवा करून अकोलेकर आज जड अंतःकरणाने आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी सज्ज झाले आहेत. मध्यरात्रीपासूनच शहरातील विविध गणेश मंडळांनी आणि भाविकांनी आपल्या गणपतीचे विसर्जन करण्यासाठी तयारी केली आहे. मानाच्या मूर्तीसह इतरही गणपती मंडळांनी गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी सज्जतेत कसलीही कमतरता ठेवलेली नाही. अकोला शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. 10 दिवस भक्तांनी गणरायाची मनोभावे पूजा अर्चना केली आणि आज अनंत चतुर्दशीच्या पवित्र दिवशी त्या पूजेची सांगता होत आहे. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी अकोलेकर भाविक मोठ्या संख्येने एकत्र आले आहेत. शहरातील प्रसिद्ध बाराभाई गणपतीच्या विसर्जनाने हा सोहळा सुरू होणार आहे आणि त्यांच्या मागोमाग इतर गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुका निघणार आहेत. मध्यरात्रीपासूनच मंडळांनी गणरायांच्या मूर्ती तसेच आकर्षक आखाड्यांची सजावट करून विसर्जन मिरवणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. आज दुपारपासून विसर्जन मिरवणुकीला औपचारिक सुरुवात होईल आणि संध्याकाळी संपूर्ण अकोला शहर या उत्सवाच्या सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. भक्तांच्या मनात गणरायाच्या निरोपाचा आनंद असतानाच जड अंतःकरणाने पुढच्या वर्षी लवकर या अशी भावपूर्ण प्रार्थना करत गणरायाला निरोप दिला जाणार आहे.